नमस्कार, मी शामराव mokashi. आणि आता सर्व अ, रिक्षा टॅक्सीवाल्यांनी, सर्व वाहन मालकांनी अ, आपापल्या गाड्या मात्र अ, ताबडतोब पासिंग करून घ्या. आता काय बरीचशीच मंडळी अफवा उठवत आहेत, दंड माफ झाला आहे, दंड माफ झाला आहे. असा कुठलाही आदेश नाही किंवा माफ झालेला नाही. हे न्यायालयाचे आदेश आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही एक दिवस जरी वाढवला तरी तुमच्या खात्यावरती पन्नास रुपये दंड हा वाढतोय. हे महाराष्ट्रातील प्रत्येक वाहन मालकानं अ, लक्षात ठेवायचं आहे. आणि आपलं फिटनेस खत संपायच्या अगोदरी तुम्ही अ, एक महिना ते दोन महिनेपर्यंत आपलं फिटनेस नूतनीकरण करू शकता. अनेक लोक काय बी अ, अफवा सोडते, दंड माफ केला आहे, आम्ही माफ केला आहे, आम्ही असं सांगितलं आहे. कुणाच्या अपप्रचाराला बळी पडू नका. तुम्ही जर बळी पडला ना तर तुमचे खा दररोजचे पन्नास रुपये ऑनलाईनला हे जुडतात. हां, आता ज्यांच्या दोन वर्ष चार वर्ष अ, गाड्या पासिंग नाहीत त्यांना अभय योजनेअंतर्गत काहीतरी राहत मिळू शकेल, परंतु ती अभय योजनाच अजून मंजूर झालेली नाही. त्याचे राज्याचे अहवाल येतात आणि मग कुठं त्याच्यातून काय राहत मिळाली तर मिळेल. परंतु प्रत्येकानं आपापली वाहनं ताबडतोब आपल्या वाहनाचे पेपर पहा तपासून आणि ताबडतोब अ, तुमचं वाहन पासिंग करा. जेवढा काय आता दंड येतोय तेवढा भरा. तुम्ही म्हणशील आम्ही दंड भरणार नाही, आमचं काय माफ होणार, काहीही माफ होणार नाही. हे न्यायालयाच्यामुळं अ, झालेलं आहे आणि ह्याच्यात कोणीही काय रोखू शकणार नाही, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. परंतु अ, शासनाला कायद्याच्या तरतुदीनुसार अ, की काय आपणाला अ, तिथं कायद्यानुसार काहीतरी योजनेअंतर्गत अ, ह्या न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी एखादी राहत मिळू शकते. परंतु ही राहत मिळणेसुद्धा अजून महिना दोन महिने मुश्किल आहे, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि अ, कुणा कुठल्याही आपल्याला बळी पडू नका. ताबडतोब पासिंगसाठी ऑनलाईनला अर्ज करा आणि जो काही दंड आहे अ, तो तुम्ही भरायचा आहे. लेट करू नका. ज्यांची पासिंग झालेली नाही त्यांनी ताबडतोब पासिंग करून घ्या. आणि बघा आपापले पेपर काढून फिटनेस कुठंपर्यंत संपलेत, अ, तुमचे इन्शुरन्स आहे का नाही बघा. अ, इन्शुरन्स जरी नसला तरी ऑनलाईनला चार हजार रुपये जुडलेले असतात दंड, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि रिक्षावाला तर म्हणतोय आमचा गुरु आमचा गुरु, गुरु सांगेल तेच आम्ही करणार. आता गुरु बी काय नाही, ऑनलाईनला सगळं दिसतंय सगळं. त्याच्यामुळं आता स-, अ, पेपरलेस सेवा, फेसलेस सेवेमुळं तुमचे, अ, ऑनलाईनला दंड हे दररोजचे पन्नास रुपयेनं जुडत असतात. आणि तुम्ही जर पावती फाडायला गेला तर पहिल्यांदा तुमचा दंड भरल्याशिवाय पावती फाटत नसते. तर प्रत्येकानं आपापले पेपर काढा. अगदी रिक्षावाल्यांनी तर आपापल्या रिक्षांचे पेपर काढा. नुसतं परमिट परमिट करू नका. परमिट परमिटचा आता विषय संपलेला आहे. जो रिक्षा चालवल त्याचंच परमिट राहणार आहे. बाकी तिकडे गाड्या सडतील, काय व्हायचं ते होईल, होऊन द्या. ज्या प्रामाणिक रिक्षावाले स्वतः गाडी चालवतात आणि त्यांचं स्वतःचं परमिट आहे त्यांनी ताबडतोब आपलं पासिंग करून घ्या. हे मात्र तुम्ही विसरू नका. आणि आपले पेपर व्यवस्थित भरा. सातशे रुपये रिक्षा पासिंगसाठी ऑनलाईनला पावती भरा आणि अपॉइंटमेंट घ्या. ज्या दिवशी तुम्हाला अपॉइंटमेंट मिळेल त्या दिवशी आपली गाडी हँडब्रेक आणि आता पावसाळा असल्यामुळं तुमचं वायपर, पडदे, सिग्नल लाईट वगैरे हे सर्व ओके करून तुम्ही ट्रॅकवरती जावा. आणि फिटनेससुद्धा हे ऑनलाईनच मिळतं. त्याच्यामुळं आता कुठलंही त्या कुणाच्या दबावाला बळी पडू नका. आपल्याच मोबाईलवरनं अपॉइंटमेंट घ्या, आपल्याच खात्यातून दंड भरा आणि की गाडी ताबडतोब पासिंग करून घ्या. आणि आता काय ते क्यू आर कोडवालं फिटनेस सर्टिफिकेट मिळतं, ते बी ऑनलाईननं काढून घ्यायचं. आता काय कुणाला पंधराशे आणि दोन हजार देण्याची काय गरज नाही. गुरु गुरु काय म्हणायचं काम काम नाही काय. तर प्रत्येकानं आपल्या मोबाईलवरनं जी पासिंगला तुम्ही पावती फाडता त्या पावतीचा नंबर टाकायचा आणि मग गाडी नंबर टाकायचा, तुम्हाला ओ टी पी येतो आणि मग ते फिटनेस शो होतं, काढून घ्यायचं. त्याच्यावर कुठल्या आर टी वाल्याची वगैरे काही साईन नसते. हे खाली बोंबा बोंब आहे. पंधराशे रुपये खाण्यासाठी साईन लागताय, साईन लागताय. क्यू आर कोडवालं फिटनेस आहे, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि ताबडतोब आपली वाहनं पासिंग करा आणि आपल्या गाड्या अपडेट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महाराष्ट्रातील वाहन मालकांना कळायला पाहिजे, त्यांना शेअर करा. विनाकारण तुमचे दंड वाढतात. रिक्षा चालकांनी हा व्हिडिओ जरूर पहा आणि much vale mokashi YouTube पाहत राहा आणि त्याच्या त्या सिस्टमबद्दल तुम्हाला माहिती दिलेली असते, त्यातूनच तुम्ही मार्ग शोधायचा आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.